मुलांनो, आज आपल्याला विद्याप्रवेश कृती पुस्तिकेमधील कृती पत्रिका 6 सोडवायची आहे. किती सोडायची आहे? 6. तर पहा बरं या चित्राकडे. या पानावर तुम्हाला दोन चित्र सारखी दिसत आहेत की नाही? दिसत आहेत. सांगा बरं, या चित्रात कोण कोण आहे? सांगा, कोण कोण दिसत आहे तुम्हाला? कासव, हा, बेडूक, बेडूक, अजून हा बदक, परत आणि बगळा, हा, आणि झाड, मासा. हा, तर अशा प्रकारे आपल्या या पानावर दोन चित्र दिलेली आहेत. दोन चित्र सारखी आहेत, पण या दोन चित्रामध्ये किती फरक आहेत? 8 फरक आहेत. किती फरक आहेत? 8 फरक आहेत. तर मुलांनो, या चित्राचं तुम्ही आधी निरीक्षण करा, व्यवस्थित निरीक्षण करा आणि 8 फरक कोणते आहेत ते शोधून मला तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, चला पहा चित्राकडे. मांडीवर घ्या पुस्तक सगळ्यांनी व्यवस्थित आणि चित्र 1 मिनिट निरीक्षण करा आणि मला सांगायचे आहे. सांगा, दोन्ही चित्रामध्ये फरक दिसते? हा, कोणता कोणता फरक दिसायले ते पाहायचं आणि मला सांगायचं. सांगा बरं आता, पहिला फरक कोण सांगेल? कोण? मी? हा ना, तशा सांग.
पहिला फरकाचे काय की कासवावर छोटे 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 टिपके, मोठ्या कासवावर काय की मोठे मोठे येतात.
बरं बरं, ठीक आहे. पहिल्या चित्रामध्ये कासवाच्या पाठीवर लहान ठिपके आहेत थोडेसे आणि दुसऱ्या चित्रामध्ये कासवाच्या पाठीवर मोठे ठिपके आहेत. व्हेरी गुड नताशा. चला, दुसरा फरक कोण सांगते?
मी.
हा, सांग बाई. हा, सांग सांग.
एका बदकाला गोल हे हाय,
हा
कलर हा, पुढच्या बदकाला नाही.
Very good. पहिल्या, बरं बरं, थांब ना, पुढचं सांगशील. पहिल्या चित्राच्या बदकाला पहा, गळ्याला कोणताही पट्टा किंवा रंग नाही आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये बदकाला काय केलंय? गळ्याला निळा रंग दिलेला आहे. अगदी बरोबर अनुष्का, व्हेरी गुड. पुढचं कोण सांगते? कोण? मी? हा, सांग. हा, सांगा सृष्टी, सांग. मोठ्याने सांग सृष्टी. हा, अच्छा, व्हेरी गुड. बगळ्याच्या पाठीमागे, पहिल्या चित्रामध्ये बगळ्याच्या पाठीमागे एकच दगड आहे, आहे? हा, आणि दुसऱ्या चित्रामध्ये बगळ्याच्या पाठीमागे दोन दगड आहेत. व्हेरी गुड सृष्टी. हा, पुढे.
मी सांगतो मॅडम.
हा, सांग. हा, सांग अनुष्का.
एका बगळ्याच्या एका बेंदूला काय की ठेवलेले आहे.
थांब नताशा, नताशा थांब, नताशा थांब. हा,
एका बेंदूला काय की थोडं.
काय म्हणाली? हा, आता आता सांग. हा, बरोबर आहे, सांग.
एका बेंदूला काय की चिपकी नाही तर एका बेंदूला थोडे.
हा, शाबाश अनुष्का, व्हेरी गुड.
मी सांगतो मॅडम.
नाही नाही, थांब, तिने बरोबर सांगितली. हे बघा, पहिल्या चित्रामध्ये पहिल्या बेडकाला खूप सारे ठिपके आहेत, आहेत ना? हा, आणि दुसऱ्या चित्रामध्ये एका बेडकाला फक्त चारच ठिपके आहेत. व्हेरी गुड अनुष्का.
मी सांगतो मॅडम.
हा,
एका बगळ्याच्या खाली मासा आहे, एका बगळ्याच्या खाली मासा नाही. मी सांगतो.
व्हेरी गुड. मग पहिल्या चित्रामध्ये मासा आहे की नाही? पहा नीट, पहिल्या चित्रात मासा दिसतोय का बगळ्याच्या खाली?
नाही.
नाही. म्हणजे पहिल्या चित्रामध्ये बगळ्याच्या खाली मासा नाहीये आणि दुसऱ्या चित्रामध्ये बगळ्याच्या खाली मासा आहे.
मी सांगतो.
हा, पुढे.
मॅडम मी सांगतो.
हा, काय सांगते? हा, सांग, काय सांगते सांग.
एका पुढच्या बगळ्याला काय की शेपटी नाही, मागलच्या बगळ्याला काय हाय.
कसं कसं? हा, सांग.
पुढच्या बगळ्याला काय की शेपटी नाही, मागलच्या बगळ्याला शेपटी आहे.
हा, बरं, व्हेरी गुड.
मी सांगतो.
छान छान छान. पहिल्या चित्रामध्ये बगळ्याला शेपटी नाही आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये बगळ्याला शेपटी आहे. हा, छान.
मी सांगतो मॅडम.
थांब, हा सांग गंगोत्री, काय सांगायली सांग.
एक शेपटीवर नाही, एक शेपटीवर आहे.
हा, पहिल्या बगळ्याला शेपटी नाही आहे आणि दुसरे,
नाही, एक दुसऱ्या बारी आहे. मी सांगतो मॅडम.
व्हेरी गुड, छान छान. हा नताशा, पुढे नेक्स्ट.
एका बगळ्याचं काय की चोंच पिवळी आहे, एका बगळ्याची चोंच लाल आहे.
दाखव दाखव मला. हा,
एका बगळ्याची चोंच पिवळी आहे, एका बगळ्याची चोंच लाल आहे.
Very good. पहिल्या चित्रामध्ये पहिल्या बगळ्याची चोच कशी आहे? पिवळी आहे. हा, आणि पुढच्या चित्रामध्ये, दुसऱ्या चित्रामध्ये त्याची चोच कशी आहे? लाल आहे. व्हेरी गुड, छान. हा, सांग ना.
एका बगळ्याच्या खाली मासा आहे, एका बगळ्याच्या पुढच्या बगळ्याच्या खाली मासा नाही.
मासाचं झालं आहे. आता पहा परत बेडकाजवळ पहा, बेडकाजवळ खाली पहा, काय दिसते पहा.
एका बेडकाच्या खाली आहेत, एका बेडकाला लई आहे.
नाही नाही, ते झालं, ठिपक्यात झालं. बेडकाच्या खाली पहा.
मी सांगतो मॅम. एका बेडकाच्या पुढच्या बेडकाच्या खाली ठिपके नाही.
नताशा थांब, नताशा थांब. हा.
पुढच्या बेडकाच्या खाली ठिपका नाही.
दगड नाही आहे.
दगड नाही.
हा.
मागच्या बेडकाच्या खाली हाय दगड.
दगड आहे. ठीक आहे. पहिल्या चित्रामध्ये बेडकाच्या खाली दगड नाही आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये बेडकाच्या खाली दगड आहे. तुम्ही छान छान फरक ओळखलात. हा, सांग, काय म्हणाली?
एका पैकी बेडकाच्या खाली दगड आहे, बेडकाच्या खाली दगड नाही.
हो, बरं, ठीक आहे, ठीक आहे. छान. चला, वेल डन द्या. खूप छान तुम्ही कृतीपत्रिका सोडवलात.
One, two, three. One, two, three.